लाईव्ह चालू होतं, लाईव्हचा आकडा होता हजार, बाराशे, तेराशे, लय तर पंधराशे पर्यंत गेला होता. परंतु आता या लॉटला आकडा गेला आठ हजाराकडं. कारण सुद्धा तसंच आहे, ज्यानं या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये असंख्य जणांच्या हृदयावरती अधिराज्य केले आणि करतोय असा बकासुर वळलाय गाडी क्रमांक सदतीस मध्ये. वर्षानं आपल्याला चित्र वेगळं बघायला मिळणार. ज्याप्रमाणे आरक्षण पन्नास टक्क्याचं आहे त्याप्रमाणे पन्नास टक्के महिला या बैलगाडी शर्यत क्षेत्रात दिसणार, कमी नाही. सुटला गाडी क्रमांक सदतीस सुटला या मैदानातला आणि सदतीस मध्ये चार गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय सदतीस मधला गट विजेता? आणि आला सुंदर अशी गाडी पळते या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला गावठ्या बैलाचा देवदूत बकासुर आणि बब्या डॉनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक सदतीसचा निकाल, सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक दोन वर धावली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. घरचा असा आज पळाला. नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमा सुसगाव, अर्णव शेठ साळुंके, साई स्वामी सचिन शेठ घरत कडा वरचोळे, सागर शेठ कटरे कटरे.